ओम नमः शिवाय. नमस्कार सगळ्यांना, माझ्या Annapurna by Kavita Nehare या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत अतिशय स्वादिष्ट रेसिपी, जी तुम्ही घरी बनवली तर अगदी हॉटेलसारखी येणार. Restaurant style paneer butter masala. ही रेसिपी बनवायला अगदी सोपी, साधी आणि पाहुण्यांसाठी एकदम खास. चला तर वेळ न घालवता सुरू करूया restaurant style paneer butter masala. आपल्याला लागणारे साहित्य: 500 ग्राम पनीर, 50 ग्राम काजू, 3 ते 4 टेबलस्पून मगजबी, 2 कांदे, 2 टोमॅटो, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या आणि सुक्या मिरच्या, आलं. मसाला भाजून घेऊया. कढईत तेल टाकूया 2 चमचे आणि त्यामध्ये कांदा, लसूण, हिरव्या मिरच्या, अद्रक हे मी परतून घेत आहे. आणि एका साईडला मी मगजबी, काजू आणि सुक्या मिरच्या ह्या बाजूला 5 मिनटं गरम पाण्यात उकळत ठेवल्या होत्या. त्यामुळे ग्रेव्हीचं स्ट्रक्चर एकदम क्रीमी आणि कलरही अगदी नैसर्गिकरित्या मिळतो. यामध्ये मी 2 काळी मिरी, 2 इलायची, 2 तेजपान टाकून परतून घेत आहे आणि हे साईडला मी उकडून घेतलेला मसाला ही त्यात ॲड करून परत परतून घेत आहे. छान असा आपला मसाला तयार झाला आहे. मी हे मिक्सरमध्ये ग्राइंड करून याची ग्रेव्हीसाठी आपण तयार करूया. याची बारीक पेस्ट करून घ्या. आता पनीरला मी मॅरिनेट केलं होतं हळदी, लाल तिखट आणि मीठ टाकून थोडा वेळ, आणि याला मी परतून घेत आहे एक 5 मिनटं. परतून घेतल्यावर टेस्ट अगदी छान येते, पनीरलाही रंग छान दिसतो आणि पनीरही छान लागते टेस्टला.
परतून झालं आहे आपले, हे मी बाजूला काढून ठेवते आहे. आता आपण ग्रेव्हीची तयारी करूया. 2 चमचे तेल, मोहरी, जिरा, आणि हिंग. हे मी फोडणीसाठी टाकले आहे, ऑप्शनल आहे. कढीपत्ता, लसूण ठेचलेला, यामध्ये ॲड करूया आपण अर्धा चमचा हळद, ॲड करूया 1 चमचा लाल तिखट. तुमच्या चवीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त प्रमाणे घेऊ शकता. गरम मसाला घरगुती बनवलेला, हे छान असं परतून घेऊया. 2 मिनटं परतून झाल्यावर त्यात मसाला टाकूया आणि चवीनुसार मीठ. हे छान असं मिक्स करून घेऊया. त्यात हलक्या हाताने पनीरचे तुकडे टाकून हलक्या हाताने मिक्स करूया आणि तुम्हाला जितकी ग्रेव्ही लागेल तितके पाणी ॲड करा. मी हे 4 ते 5 माणसांसाठी बनवलं आहे, त्या हिशोबाने मी पाणी ॲड केलं आहे. छान मिक्स झाल्यावर गार्निशिंग करूया. ही आपली restaurant style paneer butter masala तयार आहे.
ही तयार झाल्यानंतर याच्यात तुम्ही बटर ॲड करू शकता.
ही रेसिपी तुम्ही चपाती, नान, भाकरी किंवा पुलावसोबत एकदम अप्रतिम लागते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे फीडबॅक कमेंटमध्ये नक्की सांगा. मी भेटते पुढच्या अशा स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.